प्रचाराचा नारळ अंबाबाईचं दर्शन घेऊन कोल्हापूरला त्या ठिकाणी फोडला. मुख्यमंत्री, मी, उपमुख्यमंत्री, तिथले दाही उमेदवार सगळे आम्ही तिथं उपस्थित होतो. आठवले साहेब होते, सदाशिवराव खोत होते, कवाडे साहेब होते, जे जे घटक पक्ष आहेत ते सगळेजण तिथं उपस्थित होते. या निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सर्व पक्षांचे जाहीरनामे देखील जाहीर होत आहेत. आमचा युतीचा पण जाहीरनामा येणार आहे, परंतु त्याचबरोबर एक पक्ष म्हणून पक्षाचा पण जाहीरनामा. आणि पत्रकार मित्रांनो, यावेळेस आम्ही आमच्या आमच्या ज्या विधानसभा मतदारसंघ लढवतोय त्याचा पण त्या मतदारसंघाचा जाहीरनामा हा आम्ही देतोय. मगाशी तुम्ही एक जी क्लिप बघितली त्याच्यामध्ये साधारण बारामतीमध्ये पुढं पाच वर्षामध्ये काय करायचं, काय माझं व्हिजन आणि आमच्या पक्षाचं व्हिजन आणि आमच्या सहकाऱ्यांचं राहणार आहे, हे त्याच्यातनं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि युतीच्याबद्दल तर ते काल काही मुद्दे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले, पुढं अजून एक आमचा कार्यक्रम मुंबई किंवा काही ठिकाणी होईल. आज या निवडणुकीच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीचा जाहीरनामा सादर करण्याच्या करता आपण सगळेजण जमलो. यंदा आम्ही एक वेगळा दृष्टिकोन ठेवून हा जाहीरनामा बनवलेला आहे आणि ज्या मतदारसंघात निवडणुकीसाठी आमचे उमेदवार आहेत त्या प्रत्येक मतदारसंघातला स्वतंत्र जाहीरनामा मी सुरुवातीलाच सांगितलं आहे. आज आपण महाराष्ट्रातली जवळपास वेगवेगळ्या पन्नास मतदारसंघासाठी पन्नास जाहीरनामे प्रकाशित करतोय आणि उर्वरित जाहीरनामे देखील येत्या काही दिवसामध्ये आम्ही प्रकाशित करतोय. सुनील तटकरे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष हे मुंबईतून महायुतीचा राज्यव्यापी जाहीरनामा आणि प्रत्येक मतदारसंघाच्या जाहीरनाम्याचा सारांश असलेली एक पुस्तिका हे प्रकाशित करतायत. यंदा आम्ही प्रत्येक मतदारसंघासाठी स्वतंत्र जाहीरनामे तयार करून प्रत्येक भागाच्या विशेष गरजा लक्षात घेऊन काम करतोय. आणि या स्थानिक जाहीरनाम्यामध्ये आमच्या आमदारांच्या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल आणि आमचे उमेदवार पुढील पाच वर्षात कोणती महत्त्वपूर्ण कामं करणार आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक मतदारसंघातील रहिवासी, शेतकरी, कष्टकरी, युवक आणि महिलांच्या सोबत सखोल चर्चा करून त्यांच्या अपेक्षा आणि गरजांना या जाहीरनाम्यामध्ये प्राधान्य देण्याचा आम्ही प्रयत्न केला. साधारण जे आपल्याला शक्य आहे, जे आपण पार पाडू शकतो याच गोष्टीचा आम्ही विचार केलेला आहे. आमच्या पार्टीच्या सोशल मीडिया टीमच्या मतदारांशी सर्व स्तरावर जोडण्यासाठी एक नवीन रणनीतीचा अवलंब आम्ही करतोय. अलीकडे आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवर ए आय आधारित जाहिरात मोहीम सुरू केली आहेत आणि त्याला तसं बघितलं तर, तर सर्व स्तरावर भरघोस अशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, त्याचा आम्हाला समाधान आहे. त्याचप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या पन्नास विधानसभा मतदारसंघात देखील हे जाहीरनामे, व्हिडिओ आणि गाणे ही तयार केलेली आहेत. आज बारामतीचा उमेदवार म्हणून बारामतीचा जाहीरनामा सादर करण्याचा मला अभिमान आहे. आमच्या प्रत्येक उमेदवाराने त्यांच्या मतदारसंघात स्वप्नांना आणि आकांक्षांना ते सादर केलेलं आहे. या जाहीरनाम्यासोबत आम्ही बारामतीचा जाहीरनामा, व्हिडिओ आणि राष्ट्रवादीच्या प्रचार मोहिमेचं गीत देखील प्रसिद्ध केलेले आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षात बारामतीचा झालेला बदल पाहून मला अतिशय आनंद होतो. आपण एका वेगळ्याच रूपातील बारामतीतून प्रवास करत इथपर्यंत आज पोहोचलेलो आहे आणि मी आमदार म्हणून केलेल्या विकास कामं बारामतीमध्ये सर्वत्र दिसून येतात. मी गेल्या पाच वर्षामध्ये बारामतीला नऊ हजार कोटी रुपयांचे प्रकल्प आणि विकास कामं केली आहेत. महाराष्ट्रातील कोणत्याही विधानसभा मतदारसंघात याहून मोठा निधी आलेला नाही. या विविध विकास कामांचे विवरण एका विशेष पुस्तिकेत एकत्र केले आपण. मात्र आज मी आपल्यासमोर आमच्या आगामी काळातील जाहीरनाम्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या तेहतीस वर्षापासून माझं एकमेव ध्येय आहे ते म्हणजे बारामतीत प्रत्येक प्रगतीचा नवीन आलेख गाठणं. आणि मी हे अखंडपणे करत राहणार आहे. हा जाहीरनामा आपल्या सर्वांच्या सामुदायिक उद्दिष्टांचं प्रतिबिंब आहे आणि मी बारामतीला देशातील सर्वात आदर्श आणि प्रगत ठिकाण, प्रगत तालुका बनवण्याचा मी कटिबद्ध आहे. बारामतीला कुस्तीची एक समृद्ध अशी परंपरा आहे. माझ्या स्वतःच्या कुस्तीवरील प्रेमावर इथल्या खेळाडूंना आवश्यक सुविधा पुरवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. मात्र महाराष्ट्राने इतर राज्यांप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्तरावर अद्यापही खेळात यश मिळवलेलं नाही, ही खंत माझ्या मनात नेहमीच असते.
यावर उपाय म्हणून बारामतीमध्ये महाराष्ट्रातील पहिली जागतिक दर्जाची क्रीडा अकादमी उभी करण्याचं मी ठरवलेलं आहे. पंजाब आणि हरियाणासारख्या प्रगत राज्यांच्यामध्ये संस्थांच्यामधून प्रेरणा घेऊन या अकादमीत बॉक्सिंग, कुस्ती, भालाफेक, शूटिंग, पोहणं इत्यादी प्रकारचे खेळाडू तयार केले जातील. अशा प्रकारचा आणि आधुनिक सुविधा, वैधानिक कोचिंग आणि प्रशिक्षणासह ही अकादमी महाराष्ट्रातील खेळाडूंना प्रशिक्षण देईल. आम्ही बारामतीतील शेतकऱ्यांच्यासाठी पाच हजार कृषी आधारित M S M E food processing युनिटची एक नेटवर्क स्थापन करणार आहोत, ज्यामुळं रोजगाराच्या नवीन संधी माझ्या बारामतीकरांना आणि आजूबाजूच्या माझ्या सहकाऱ्यांना उपलब्ध होतील. तसेच एक बारामतीत लॉजिस्टिक पार्क लवकरच उभारण्यात येणार आहे, जे कुरिअर, लघु स्टोरेज सुविधा, वाहतूक केंद्र आणि कॉल सेंटर यांच्यासारख्या उद्योगांचं केंद्र बनावं, ज्यामुळे स्थानिक रोजगारांना त्या ठिकाणी संधी निर्माण होतील. विकासाच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हणून बारामतीला भारतातील पहिलं सौर ऊर्जा शहर बनवण्याचा आमचा मानस आहे, जिथं घरं, रस्ते आणि सार्वजनिक इमारती यातील सर्व उपकरणं सौर ऊर्जेवर चालतील. आरोग्याच्या क्षेत्रात बारामतीत एक अत्याधुनिक, सध्या कॅन्सरचं प्रमाण जगात वाढतंय, महाराष्ट्रात वाढतंय, देशात वाढतंय, तर कॅन्सरवर कर्करोग रुग्णालय उभारण्याचा मी निश्चय केलेला आहे, ज्यामुळं पुणे मुंबईला जाऊन उपचार घेण्याची गरज आज माझ्या ग्रामीण भागातल्या जनतेला जी भासते ती भासणार नाही. स्थानिक जाहीरनाम्याची ही कल्पना ज्या सर्व मतदारसंघात आम्ही निवडणुकीसाठी उभे आहोत त्यासाठी वापरली गेलेली आहे. यापूर्वी महाराष्ट्रातील जनतेच्या शंकांचं निरसन करण्यासाठी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू केली होती. अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा त्याचा नंबर आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. ह्या हेल्पलाईनवर जवळजवळ पंचवीस लाख कॉल्स हे आलेले आहेत. महाराष्ट्रातील कोणत्याही पक्षाच्या हेल्पलाईनसाठी हा विक्रमी आकडा आहे. या यशाचा आधार घेऊनच आम्ही आता एक नवीन टोल फ्री नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 सुरू करत आहोत, जिथं कुणीही कॉल करून त्यांच्या मतदारसंघ निवडू शकता आणि त्यांच्या मतदारसंघाचा जाहीरनामा त्याच्यातून तुम्हाला ऐकायला मिळेल.
ही सेवा विशेषतः ग्रामीण भागातील लोकांच्यासाठी आहे, ज्यांच्याकडे स्मार्टफोन आणि सोशल मीडियाचं ॲप्स नाही, त्यांना सहजपणे जोडण्याची सुविधा या टोल फ्री नंबरमुळं उपलब्ध होणार आहे. आजचा हा कार्यक्रम फक्त बारामतीकरांच्यासाठीच नाही, तर ज्या ज्या मतदारसंघात आम्ही सेवा देतोय, उमेदवार उभे केलेले, त्या सर्वांच्यासाठी एक वचन आहे. आपल्या समर्थनासह आम्ही हे स्वप्न सत्यात उतरू आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काम करत राहील आणि महायुतीचा घटक म्हणून देखील त्यामध्ये ती तो महत्त्वाची जबाबदारी पार पाडेल, हेच मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगायचं आहे. आज उमेदवार म्हणून त्याच्यामध्ये अद्ययावत आरोग्य सुविधेचा आमचा वादा आहे. बरीचशी कामं झाली, अजून ती राहिलेली आहेत, ती आता पाच वर्षात मला करायची आहे. सर्वांगीण शिक्षणाच्या पायाभरणीचा वादा, आज मला अभिमान आहे. जिल्ह्याची ठिकाणं सोडली तर तालुक्याच्या ठिकाणाचा विचार केला तर बारामती तालुका एक विद्येचं माहेरघर ग्रामीण भागातलं, त्याची अशा प्रकारची ओळख आपली निर्माण होते. दर्जेदार रस्ते आणि पायाभूत सुविधांचा वादा, तुम्हाला माहिती आहे की मला क्वालिटीला मी महत्त्व देतो आणि रस्ते उत्तम असले पाहिजेत, त्याचा दर्जा चांगला असला पाहिजे, ही आमचं त्याच्यामध्ये विजन राहणार आहे. शेती व शेतकऱ्यांच्या विकासाचा वादा, शेती हा मुख्य व्यवसाय आहे, त्याच्यावर त्याचा वादा आम्ही करतोय. सामाजिक विकासाचा वादा, ही एक गोष्ट आम्ही या निमित्तानं करतोय. त्याच्यातनं निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचं काम उभं राहील, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. या ठिकाणी जाहीरनामा शुभारंभ प्रसंग राज्यातून एकोणसाठ ठिकाणी थेट प्रक्षेपणाद्वारे प्रतिनिधी सहभागी झालेले आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि त्या प्रतिनिधींना खरं तर मी कालच त्यांच्याशी बोललेलो आहे, परंतु कुणाला काही त्याच्याबद्दल विचारायचं असेल तर ते माझ्याशी सं-, संभाषण करू शकतात, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.